रामकृष्ण हरी. तुळस फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशीच का वाहतात? वाचा काय आहे यामागची कथा. चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणपतीचं आज घराघरात आगमन मोठ्या जल्लोषात होत आहे. बाप्पाच्या पूजनात दुर्वाची जुडी आणि मोदकाचा नैवेद्य अग्रस्थानी असतो. पण घराघरात पूजली जाणारी तुळस मात्र बाप्पाला वर्ज्य मानली जाते. वर्षातून फक्त एकच दिवस म्हणून चतुर्थीला ती गणपतीला वाहिली जाते. सर्व देवतांच्या पूजेत स्थान मिळवणाऱ्या तुळशीला गणेश पूजेत स्थान न देण्यामागे काही कथा सांगितल्या जातात. पौराणिक कथेनुसार धर्मराजाची कन्या वृंदाने विष्णूसोबत विवाह करण्याचा हट्ट केला होता. तेव्हा देवाशी लग्नाऐव लग्नाऐवजी मानवी वर शोधू असं म्हटलं. त्यानंतर वृंदाने विष्णूची आराधना केली, ध्यानधारणा आणि तप केले. एकदा ती भगीरथी नदीच्या काठावरून जात असताना ध्यानाला बसलेल्या गणेशाला तिनं पाहिलं. त्याच्या तेजानं प्रभावित झालेल्या वृंदानं गणपतीला हाक मारण्यास सुरुवात केली. यामुळं त्याच्या तपस्येत अडथळा निर्माण झाला. याच याच कारण कारण गणपतीने तिला विचारलं. त्यावर वृंदा म्हणाली, मला तुझ्याशी विवाह करायचा आहे. गणपती म्हणाला की मी मोहपाशात अडकणार नाही. मी ब्रह्मचर्याच्या मार्गावर आहे. मी विवाह करणार नाही. गणेशाच्या या उत्तराने आपला अपमान झाल्याचे समजून त्याला शाप दिला की तुझा विवाह होईल. वृंदेने दिलेल्या शापावर गणपतीनेही शाप दिला की तुझा विवाह एका राक्षसासोबत होईल. माझ्या पूजेत तुला स्थान नसेल. गणपतीच्या शापानंतर वृंदाला तिची चूक समजली. तिनं गणपतीची माफी मागितली. त्यानंतर वृ वृंदानं गणपतीची उपासना केली. तेव्हा प्रसन्न होऊन गणपती म्हणाला की तुला माझ्या पूजेत वर्षातून फक्त एकदाच स्थान मिळेल. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला तुळस वाहता येईल. या दिवशी वाहिल्या जाणाऱ्या एकवीस प्रकारच्या पत्रीमध्ये तुलाही स्थान असेल. मात्र इतर कोणत्याही दिवशी तुळस वाहता येणार नाही. पुढच्या जन्मात वृंदाचा जन्म एका राक्षसाच्या पोटी झाला. त्यानंतर महापराक्रमी अशा राक्षसासोबत विवाह झाला. त्याचा मृत्यू होताच तिनं चितेत उडी घेऊन प्राणत्याग केला आणि वृक्षरूपात तुळस झाली. त्यानंतर तुळशीला विष्णुपत्नी मानलं जाऊ लागलं. विष्णुपत्नी म्हणून तिची पूजा करतात. मात्र तरीही गणपतीच्या पूजेत आजही तुळस व वर्ज्य मानली जाते. फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशीच गणपतीच्या पूजेत तुळशीला मान मिळतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.